विधानभवनाच्या पायऱ्यांवर आता विरोधकांचं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन आता या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय विधानभवनाच्या पायऱ्यांवरची, ज्या ठिकाणी विरोधक आहेत ते एकवटलेले आहेत आणि त्यांच्याकडून हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी सुरू आहेत. जितेंद्र आव्हाड विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. कालही विरोधकांकडून आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आजही तीच परिस्थिती पाहायला मिळते. विधानभवनाच्या पायऱ्यांवरची आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. लोकसभेचा धसका आणि विधानसभेत मस्का अशा आशयाचे फलक घेऊन हे विरोधक एकवटलेले आहेत आणि या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. अंबादास दानवे यांच्यासह इतर अनेक नेते आपण पाहू शकतोय. विरोधकांचं हे विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, आपण दृश्य पाहू शकतो, विरोधक एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. विधानभवनाच्या पायऱ्यांवर हे आंदोलन सुरू आहे.
आणि नुकतंच विधान भवनाच्या पायऱ्यावर जर एकंदरीत जर पाहिलं तर विरोधकांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आली त्याच्या विरोधात आता हे विरोधक एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या अनुषंगाने आज पायऱ्यांवर जे ते आंदोलन झालं. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती घेऊन या आंदोलनात सहभागी झालं आणि त्यांनी डायरेक्ट सरकारवर निशाणा साधत म्हटलंय की रखमाईला विठ्ठलापासून वेगळा करणाऱ्या सरकारचा निषेध असो. त्यामुळे आता प्रत्येक मुद्द्यावर सरकारला घेण्याचा जो विरोधकांचा एक बाणा आहे तो आज पुन्हा एकदा आपल्याला एकंदरीत विधान भवनाच्या पायऱ्यांवर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच अनेक मुद्द्यांवर जे ती घोषणाबाजी होताना पाहायला मिळत होती आणि त्यातच सगळ्या मुद्द्यांवर आज घोषणाबाजी करताना विरोधक एकवटलेले पाहायला मिळत होते. त्यातच मुंबईचे आमदार जे त्यांनी वरळीतील बीडीडीचा मुद्दा लावून धरला होता आणि त्या अनुषंगाने आमदार अजय चौधरी यांनी वरळी बीडीडी पुनर्वसन मुद्दा जो आहे त्या अनुषंगाने बॅनर बनवून त्याचे बॅनर आपल्या अंगावर चढून जे ते त्यांनी आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील शिंदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. त्यासोबत काल जसे गाजर दाखवले होते तसे गाजर सुद्धा आज या संपूर्ण आंदोलनात दाखवलेले आपल्याला पाहायला मिळाले. गौरी.
हो हो अजय, आपण पाहतो एका ठिकाणी विरोधकांचं आंदोलन सुरू आहे, दुसऱ्या ठिकाणी सत्ताधारी सुद्धा आता एकवटल्याचं पाहायला मिळत आहेत. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अरे अरे कृष्णा दादा काय करताय?
त्या ठिकाणी मी जाऊन त्यांच्यासमोर त्यांचं अभिनंदन हे केलं. पण पुन्हा एकदा तुम्ही या ठिकाणी प्रश्न विचारलात म्हणून मी कशाबद्दल अभिनंदन केलं ते सांगण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अभिनंदन त्यांना झालेल्या पश्चातापाबद्दल, अभिनंदन त्यांनी उद्धव साहेबांना खुर्चीवर बसवून घोषणा दिल्या, याचा अर्थ त्यांनी आपल्या नेत्यांचा एक प्रकारचा निषेधच केलेला आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं. वरती काय लिहिलंय त्यांनी? बरोबर आहे, किस्सा खुर्ची का ना असंच लिहिलंय ना वरती. याचा अर्थ वरती जे वाक्य लिहिलंय ते महत्वाचं आहे की उद्धव साहेबांची खुर्ची आम्हाला तुम्ही ओढायला लावलीत, पुन्हा उद्धव साहेबांना खुर्चीवर बसावं असाच त्याचा अर्थ माझ्या दृष्टीने निघतो, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.